अहो ताई दादा, ते पण फक्त तेवीस लाखाचे टू बी एच के अहो फर्निश्ड वाले घर आलेले पुणे स्टेशन पासून सात किलोमीटर अंतरावर मस्त पैकी सेमी फर्निश्ड म्हणजे फर्निचर वाले घर आणि ते पण कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये. अहो मंडळी, two B H K semi furnished घर पुण्यामध्ये खरेदी करायचे का? ते पण पुणे स्टेशन पासून फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. अहो ते पण सेमी फर्निश्ड आहे, तेवीस लाखामध्ये आहे आणि पुणे कॅम्पच्या अगदी जवळ आहे. ते पण फक्त तेवीस लाखाचे टू बी एच के अहो फर्निश्ड वाले घर तुमच्यासाठी प्रत्यक्षात भेटीला येऊ राहिलेले आहे. त्यासाठी एकच काम करायचे, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, कारण की two B H K semi furnish घर पुणे स्टेशन पासून सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. कुठला परिसर असणार आहे त्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत देणार आहे. तर व्हिडिओ चुकू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, माहिती तुमच्यासाठी दिली. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघता तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज रिअल इस्टेटचे एकमेव असे चॅनल आहे की तिथं तुमच्यासाठी आज semi furnish two B H K चे मोठे घर आणलेले आहे. अहो घरच असणार ना, बाकी काय असणार? अहो फ्लॅट पण असलं तर तो घरच बोलू शकतात आपण, बरोबर ना? अहो मी इंडिपेंडेंट किंवा रो हाऊस बद्दल बोलत नाही, two B H K semi furnish flat बद्दल बोलत आहे. पुणे रेल्वे स्टेशन पासून फक्त सात किलोमीटर अंतरावर आहे. नंबर सुद्धा तुम्हाला इथं दिसत आहे. तर मंडळी एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही जे आहे ना बघा, संपूर्ण माहिती घ्या आणि लोकेशन पहिला कळू द्या तुम्हाला की कुठल्या लोकेशनला आहे. असं नाही की टायटल लावलं पुण्यामध्ये. आता काय होतं माहिती का, बरेचसे लोक जे आहे कॉल करतात आणि त्यांना लोकेशन बोलले तर मग ते वेगळंच बोलत असतात, कारण की त्यांना जिथं पाहिजे तिथला व्हिडिओ नाहीये, त्यांना इथं पाहिजे तर इथला व्हिडिओ नाहीये. अहो जोपर्यंत आपण व्हिडिओ बघणार नाही तर आपल्याला लोकेशन कसं काय समजणार, हे खूप मोठी गोष्ट आहे मंडळी. मंडळी इथं आपल्या इकडं डायरेक्टली मालकाच्या प्रॉपर्ट्या अपलोड होऊ राहिलेले आणि मालकाचे नंबर पण देऊ राहिलेले. पण एक मिनिट थांबा, हे जे घर आहे हे डायरेक्ट मालकाचा नंबर नाहीये, हे आपला ऑफिसचा नंबर आहे. इथं दोन टक्के जे आहे सर्व्हिस चार्ज द्यायला लागणार. पण ज्यांना पण घर, जागा, फ्लॅट आणि शेती विकायची असेल तर माझा nine zero two eight seven five zero four double nine माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे. थेट मला तुम्ही संपर्क करा व्हिडिओ मार्केटिंगसाठी, जाहिरातीसाठी. आता तुम्ही एजंट पण असू द्या किंवा तुम्ही डेव्हलपर असू द्या किंवा अगदी तुमचे जुने घर विकायचे असेल तर व्हिडिओ जाहिरात आपल्या या चॅनलवरती म्हणजे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज वरती डायरेक्टली येणार आहे आणि आपले जे बघणारे जे लोक आहे ते तुम्हाला कॉल करणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ जाहिरातीसाठी मला तुम्ही संपर्क करू शकता. मंडळी, सगळ्यांना असं वाटतं की आपले घर कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असावे, कारण की कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये असलं तर भरपूर सुख सुविधा आपल्याला भेटतात. म्हणजे पाण्याची टेन्शन राहत नाही, कॉर्पोरेशनचं पाणी भेटतो, बोरवेलचं पाणी भेटत नाही, शाळा कॉलेजेस सगळं काही जवळ असतं. आणि पुण्यामध्ये स्टेशन पासून सात किलोमीटर अंतर असलं तर काय प्रॉब्लेम आहे? अहो काहीच प्रॉब्लेम नाही. आणि कोंढव्यासारख्या लोकेशन मध्ये तुमच्यासाठी हे two B H K semi furnish flat आणलेले आहे. मंडळी, बघायला गेलं ह्या टू बी एच के चा व्हिडिओ आपण बनवला होता, त्याच्याबद्दल माहिती पण दिलेली आहे. तुम्हाला अजून तपशीलने माहिती पाहिजे असेल तर तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन या फ्लॅट बद्दल हा फ्लॅट बद्दल माहिती घेऊ शकतात. पण बरेचसे लोक असे आहेत की त्यांना इंडिपेंडंट रो हाऊस पाहिजे. ओके, त्याचं पण समाधान केलेलं आहे. मंडळी, आपल्याच व्हिडिओ गॅलरीमध्ये जायचं तुम्हाला, तिकडं अकरा लाखाचा किंवा एकवीस लाखाचा रो हाऊस, आणि ते रो हाऊस जे आहे थेट मालकाचे नंबर दिलेले, पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला लागणार आहे. व्हिडिओ तुम्ही बघा, तिथं तिथं थेट अकरा लाखाचा रो हाऊस आहे किंवा एकवीस लाखाचा रो हाऊस आहे. बघा, दोन गुंठे आहे आणि एक गुंठा आहे, फरक आहे त्याच्यामध्ये. मंडळी, आज बरेचसे लोकांना असं आहे की त्या लोकांना पुणे सोडून जायचं नाहीये. नका जावा, काही प्रॉब्लेम नाही. पण बरेचसे असे पण लोक आहे महाराष्ट्रामधून कॉल करतात की सर आम्हाला जागा दाखवा राव, एकर पाहिजे किंवा सेपरेट दहा गुंठ्याचे प्लॉट पाहिजे. तर त्यासाठी पण आम्ही आहे ना इथं माझा नंबर दिलेला आहे तुम्हाला. डायरेक्टली अकरा लाखामध्ये इन्व्हेस्टमेंटसाठी कॅश इन्व्हेस्टमेंट असणार आहे. डायरेक्टली अकरा लाखामध्ये थेट दहा गुंठ्याचे सेपरेट सात बारे खरेदी खत हे होणारे आहे. पण काही लोक बोलणार, अहो अकरा लाखाचे असतात. अहो मंडळी, हा असतात, सॉरी अकरा म्हणजे किती, अकरा गुंठ्याचे सातबारे बनतात. अकरा लाखाची जर जागा आहे ही अकरा गुंठ्याचे सातबारे होतात. तर ते जे आहे हे डेव्हलपर मध्ये होतं. निदान म्हणजे एक गुंठा, दोन गुंठे, कोण घेत असेल तर कसं सामूहिक सातबारा करून देतात. इथं मी सेपरेट सातबाराबद्दल उल्लेख केलेला आहे या व्हिडिओमध्ये. डायरेक्टली बघा, दहा गुंठे म्हणजे प्रत्येकी एक लाख रुपये गुंठ्याच्या हिशोबामध्ये तुम्हाला हे शेतीवाले प्लॉट भेटणार आहे. डायरेक्टली दहा हजार स्क्वेअर फीटची जागा, टोटल दहा लाख रुपये खर्च, पण तिथं कागदपत्राचे आपल्याला एक लाख रुपये द्यायला लागणार आहे. आणि एक लाख रुपये दिले तर डायरेक्टली कागदपत्र, खरेदी खत, सातबारा सगळं तुमच्या नावाने होणार आहे. बरं, एवढं आपण अकरा लाख अकरा लाख बोलू राहिलं, नेमकं लोकेशन कुठं आहे ही अकरा लाखाची जागा? तर हाय ना साहेब, अहो दीदी ताई, तुमच्यासाठीच हे इन्व्हेस्टमेंटसाठी आणलेले आहे. डायरेक्टली जी जागा आहे नाही, तर ही जागा कुठं? केडगाव चौफुला या साईडला आहे. पुणे सोलापूर रोड, पुणे स्टेशन पासून एक सत्तर किलोमीटर अंतरावर हे शेतीचे प्लॉट आणलेले आहे. आणि हे जे खरेदी खत जे आहे सेपरेट सातबारा सेपरेट खरेदी खत, कसं काय? डायरेक्टली दहा गुंठे घेतलं तेव्हा तुमचा सेपरेट सातबारा सेपरेट खरेदी खत होणार आहे. टोटल अकरा लाख रुपये द्यायला लागणार आहे. बरेचसे असे लोक पण आहे जे असे जागा शोधत आहे की जी ईएमआय वर भाव तर आहे, त्या लोकांसाठी पण ईएमआय प्लॉट आणलेले आहे. तर हे जे प्लॉट आहे टोटल पाच लाख रुपये खर्च पडतो या प्लॉटला. पण घाबरायचं टेन्शन नाहीये, इथं अर्ध डाऊन पेमेंट करायची गरज नाहीये. इथं फक्त एक लाख तीस हजार रुपये डाऊन पेमेंट करायचं. आणि हा जो लोकेशन आहे शिक्रापूरच्या पुढे कासारी फाटा, बास एवढंच बोलणार, नाही तर तुम्ही बोलणार इथं आहे का तिथं आहे का, Google map location description box मध्ये द्या. तर मंडळी तसं करत नाही, नंबर वरती दिलेलं आहे. तुम्हाला इन्व्हेस्टमेंटसाठी, हा इन्व्हेस्टमेंटसाठी तुम्हाला प्लॉट पाहिजे असेल की आपले एक म्हणजे फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवतो आपण, तर तसं तुम्ही काय करू शकता, एक लाख तीस फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवा. त्याचे पाच लाख कसे काय करता येईल की तुम्ही ईएमआय पेड करायचे, पाच लाख तुमचे झाले तर ईएमआय खुद ब खुद ऑटोमॅटिकली बंद होणार, तुम्हाला क्लिअरन्स लेटर भेटणार. पण आधीच तुम्हाला एक लाख तीस भरले तुम्ही तर तुमचा नावाचा सातबारा खरेदी खत तुम्हाला करून दिलं जाईल, बाकीचं ईएमआय फेडायचं. आता ह्याच्यामध्ये असे पण लोक आहे की ज्यांना एक एकर, दोन एकर, पाच एकर जमीन खरेदी करायची तर आहे ना, अहो पुण्यापासून एक ऐंशी किलोमीटर अंतरावर, हा पुणे सोलापूर रोड केडगाव च्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बावीस लाख रुपये एकरनी प्लॉट आहे. पडीक जमीन आहे, रानमाळाची जमीन भेटणार आहे, बावीस लाख रुपये एकर. बरं, हे केडगाव चौफुला हे अकरा लाखामध्ये किंवा हे एकर ही जमीन बघायची असेल तर कसं काय, ऑफिसचा नंबर हाच आहे nine zero two eight seven five zero four double nine. थेट मला अपॉइंटमेंट बुक करा. बरं, अजून एक आहे त्याच्यामध्ये की आपण तीन हजार रुपये दाखवण्याचे घेतो आपण. हे जे दहा दहा गुंठे आहे किंवा एकर आहे तर तीन हजार रुपये द्यायचे. आता ह्याच्यामध्ये कसं, ज्यांना खरंच इन्व्हेस्टमेंट करायचं, खरंच त्यांना यायचं असेल, म्हणजे खरेदी करायचं असेल तर ते लोक खुशीने देणार आहे. बाकीचे जे असंच त्यांना बघायचं असेल, ज्यांना लांब वाटत असेल की सत्तर किलोमीटर ऐंशी किलोमीटर लांब, तर ते लांबच राहणार, कारण की तीन हजार रुपये द्यायला लागणार आहे. आणि घाबरायचे टेन्शन नाही, तुमचे तीन हजार रुपये जे आहे आम्ही तुमचे परत करणार आहे, टेन्शन घ्यायचं काम नाही. तर बघा, तुमचं खरेदी खर्च झालं, हे सगळं झालं तर तीन हजार रुपये तुमचे परत करणार. पण हे तीन हजार का घ्यायला पाहिजे? अहो, जायला याला भाडा लागतो, त्यामुळं आपण घेतो आपण. आणि तुम्ही नाही पण बोलले तर तुम्ही आधीच तीन हजार रुपये दिलेले. अजून याच्यामध्ये असं आहे की ज्यांच्याकडे गाड्या आहे ते लोक म्हणणार आम्ही तीन हजार कशाला, आमच्या गाड्या तर आहे. तर मंडळी एक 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 मिनिट थांबा, तुम्ही आमच्या एक माणसाला घ्या आणि तुम्ही तुम्हाला ही साईट दाखवणार आहे, बरोबर ना? तुमच्या गाडीमध्ये नेलं तर एक रुपया द्यायची गरज पडणार नाही. मंडळी, आज तुमच्यासाठी पुणे कोंढवा परिसरामध्ये, हा पुणे कोंढवा परिसरामध्ये हे two B H K semi furnish flat आणले होते. ह्याचाच व्हिडिओ इथं बनवलेला आहे, संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि त्याच्यामध्येच आपण दोन तीन प्रॉपर्टीची ऍडिशनल माहिती ह्याच्यामध्ये सामील केली, जोडलं आपण. आणि तुम्हाला पाहिजे असेल प्लॉट पाहिजे असेल, हे पाहिजे असेल घर, तर त्यासाठी तुम्ही एकमेव या नंबरवरती थेट मला संपर्क करा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज. आणि सबस्क्राईब नाही केला असेल तर प्लीज सबस्क्राईबचा बटन, बेल आयकॉन दाबून ऑल करून टाका. भेटू आपण आपल्या नेक्स्ट प्रॉपर्टीच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.